नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली ग्रामीण पोलिसांनी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणत एकाला ताब्यात घेतलेलं असून त्याच्याकडून एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या तीन मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. ताब्यात घेतलेला आरोपी एक अमीर हुसेन शेख, वय वर्ष बावीस, राहणार निरंकार कॉलनी, सहारा जीप, संजय नगर, सांगली. जप्त केलेला मुद्देमाल हिरो एच एफ मोटारसायकल किंमत तीस हजार, युनिकॉर्न कंपनीची मोटारसायकल किंमत पन्नास हजार, होंडा कंपनीची पॅशन मोटारसायकल किंमत चाळीस हजार, एकूण किंमत एक लाख वीस हजार. ही कारवाई श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बरावकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच श्रीमती चित्रला एम मापसे, उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीला अटक केली. आरोपीने चौकशीत कबुली दिली आहे की त्याने परिसरातून अशाच पद्धतीने दोन मोटारसायकली चोरी केलेल्या आहेत. पोलिसांनी त्याच्याकडून सर्व मोटारसायकली जप्त करून गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास पोलीस हवालदार परसाळी करत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.